आदर्श डिजिटल ग्राम कांदळी, कालिका मातेचा आशीर्वाद या भूमीला आहे आणि खरं तर ही आपल्या सर्वांची शिवजन्मभूमी आहे. शिरूर लोकसभेचा बिगुल वाजला आहे. सन्माननीय लोकनेते आदर्श खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील, खरं तर शिवाजी आढळराव पाटलांना आम्ही आजपर्यंत कधीच माजी म्हटलो नाही. माजी याच्यासाठी म्हटलो नाही कारण ते सतत जनतेमध्ये वावरले राहिले म्हणून ते कधीच माजी झाले नाही, म्हणून ते आपल्यासाठी सदैव विद्यमान खासदार राहिलेले आहेत. याच्या गाव भेटी दौऱ्याच्या निमित्ताने आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार अतुल शेठ बेनके, सभापती संजयराव काळे, आदरणीय सूर्यकांतजी ढोले, पांडुरंगजी पवार साहेब, भगवानजी घोलप साहेब, बाळासाहेबजी खिलारी, उपस्थित अरुणराव गिरे, बबनदादा, आदरणीय प्रकाश शेठ, आमचे मामा आदरणीय काळे साहेब, सन्माननीय आमचे दाजी आमचे खरं तर बाळासाहेब, आदरणीय भाऊसाहेब, आदरणीय सुप्रियाताई आणि उपस्थित सर्व महिला बंधू भगिनी, या गावचे सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, या महायुतीचे सर्व असलेले घटक पक्ष, त्यांचे सर्व पदाधिकारी, पत्रकार बंधू आणि भगिनींनो, मी आपला अधिकचा वेळ घेणार नाही, कारण आज हा दौरा जो चालू झालाय आपला हिवरे खोडद, आता आपण आलोय आदर्श ग्राम कांदळीमध्ये. आमचे नबाजी दादा आहे, विकास आहे, दत्ता भाऊ आहे, आपलं सगळीच मंडळी खरं तर मला देशाच्या प्रती आपण सर्वप्रथम एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, देशाच्या लढाईच्या बाबतीमध्ये आपण कॉम्प्रोमाइज करता कामा नये, कारण देश राष्ट्र हे सर्वप्रथम आहे. छत्रपती शिवरायांनी स्वराज्य सर्वप्रथम केलं आणि स्वराज्य उभं करत असताना याच्यामध्ये कोण जवळचा आहे कोण लांबचा आहे, पण त्या सगळ्या व्यवस्थेमध्ये स्वराज्याच्या व्यवस्थेमध्ये त्यांनी अतिशय उंच अशा पद्धतीची धोरणात्मक भूमिका स्वराज्याची उभी केली आणि म्हणून ते स्वराज्य आपल्या अटकेपार गेलं. आणि आज छत्रपती शिवरायांच्या नावाचा जो गवगवा आहे, जो अखंड हिंदुस्थानापासून तर जगापर्यंत आहे, त्याचं कारण की त्यांनी स्वराज्य डोळ्यासमोर प्रथम पाहिलं. तसं आपलं राष्ट्र प्रथम आहे आणि भारताला जर या जगाच्या पुढे न्यायचं असेल किंवा जगाच्या समोर ठेवायचं असेल, नाहीतर मी पाहिलंय, मी सुद्धा अनेक वर्ष गेले चाळीस वर्ष मला सुद्धा जसं राजकारण मी माझ्या बालवयापासून पाहत आलोय आणि जे उमगत आलं, जे समजत आलंय मला वाचनामधून, पाहण्यामधून, ऐकण्यामधून, अनेक सभा मी पाहिलेल्या आहेत, अनेक थोर लोकांची मी भाषणं ऐकलेली आहे, मी अनेक सभागृह पाहिलेली आहे. दिल्लीच्या संसदेत सुद्धा मी वरच्या गॅलरीमध्ये बसलेलो आहे, मी विधानसभेच्या आपल्या गॅलरीमध्ये बसलेलो आहे, मी मध्य प्रदेशच्या गॅलरीमध्ये जाऊन बसलेलो आहे, मी उत्तर प्रदेशच्या गॅलरीमध्ये जाऊन बसलेलो आहे, मी तिथं सगळं जाऊन पाहिलेलं आहे. पण मी आपल्याला प्रामाणिकपणे सांगतो, हा सगळा जो प्रपंच मी जो अनेक असलेल्या लोकशाहीच्या असलेल्या व्यवस्थेचा पाहिला आहे, त्याच्यामध्ये मला एक गोष्ट आवर्जून आठवते की आतापर्यंतच्या भारताला संपूर्ण जगभरामध्ये जी उंची होती त्याच्यामध्ये भारताला सातत्याने संपूर्ण मग हे जे महासत्तेचे देश आहे त्याच्यामध्ये अमेरिका असेल, रशिया असेल, जर्मनी असेल, जपान असेल, चायना असेल, या सगळ्या देशांनी भारताला बॅकवर्ड समजलं होतं. बॅकवर्ड म्हणजे पाठीमागचा देश. पण असं काय घडलं एका माणसामुळे की ज्या माणसाने या भारताच्या तिरंग्यामध्ये आणि त्या तिरंग्याच्या प्रती जी आपली ताकद उभी केली, एकशे चाळीस कोटी जनतेचा विश्वास बरोबर घेऊन चालला आणि त्यांनी सर्वप्रथम असलेल्या या संपूर्ण असलेल्या जगाची बैठक हिंदुस्थानच्या मातीमध्ये पहिल्यांदा आणली. त्यांचं नाव आदरणीय नरेंद्र मोदी साहेब आहे. मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे, छोटी गोष्ट नाही आहे. पहिल्यांदा आम्ही जायचं, अनेक देशामध्ये फिरायचं, त्यावेळेला आम्हाला आमचे पासपोर्ट पाहून आम्हाला बऱ्याचशा चेकिंगमध्ये अडवणूक व्हायची. पण आता भारताचा सॉफ्ट कॉर्नर आलाय, अनेक देशाचे व्हिसा आपल्याला सोपे झालेत. ही सगळी किमया तुम्ही भारताला सर्वप्रथम बघा. आजही आपण अडकलोय, जातीपातीमध्ये अडकलोय. मला काय मिळतंय, माझ्या विचारांचा आहे का, माझ्या पक्षाचा आहे का, आमचा काय फायदा आहे का? मला असं वाटतं ही देशाची जी निवडणूक आहे, मेहरबानी करून तुम्हाला त्या बाबतीमध्ये या सगळ्या गोष्टी तुम्ही जाऊ नका.
ही देशाची निवडणूक म्हणजे आपल्या अभिमानाची निवडणूक आहे. भारताच्या व्यवस्थेमध्ये पाचशे त्रेचाळीस माणसं जी जाऊन बसतात, म्हणजे जवळजवळ दीडशे कोटीमध्ये फक्त पाचशे त्रेचाळीस पाचशे त्रेचाळीस लोक जी बसतात आपल्या सर्वांचं नेतृत्व घेऊन, त्याच्यामध्ये शिरूरचा आपला असा खासदार जाऊन बसला पाहिजे की त्यांचं एक पाऊल जनतेमध्ये पाहिजे आणि दुसरं पाऊल मात्र दिमाखामध्ये दिल्लीमध्ये पाहिजे. असा दिमागदार आपल्याला लोकप्रतिनिधी दिला पाहिजे. बघा, मी नैतिकतेने बोललो नाही, मी उगाच आपली काहीतरी पुन्हा टीका करायची, आपलं काय मला एक कळतंय, मी त्यांच्यावर गेल्या वीस वर्ष काम करतोय. काय काय लोक मला म्हणतात, अहो दादा तुमचं जमतंय का, तुमच्या दोन वेळा तिकिटी कापल्या त्यांनी. अहो कापले तर काय झालं, मी तुम्हाला सांगतो, नेता झाल्यानंतर कुणाला तरी एकाची चॉईस करावं लागते. कदाचित माझ्यापेक्षा त्यांना वेगळा उमेदवार योग्य वाटला असेल, त्यांना त्यांनी तिकीट दिली, म्हणजे काय मी शिवाजी आढळराव पाटलांच्या विरोधात जायचं का? काही जरी झालं तर शिवाजी आढळराव पाटलांना लोकसभेचा खासदार केल्याशिवाय आपण शांत बसायचं नाही, हे सांगण्यासाठी मी उभा. उगाच काहीतरी खुदरा पुदरा काढायचं, मागचं काढायचं, पुढचं काढायचं, कशासाठी या गोष्टी करायच्या? आणि या गोष्टी घातक आहे मित्रांनो. लोकप्रतिनिधी चांगला निवडण्यासाठी आपल्याला जबाबदारीची पावलं प्रत्येकाला, तुम्ही स्वतः खासदार म्हणून जरा विचार करा ना, एकदा आरशासमोर उभे राहा. नाही मी खासदार निवडणार आहे, माझ्या एका मताला मी सत्पत्री टाकणार आहे योग्य ठिकाणी. उद्या मी फोन केला, एक त्यांचा मला खूप एक चांगला गुण आवडतो, यांचा एक गुण चांगला आहे अतुलराव, तुम्ही पण चेक केला असेल, संजयराव तुम्ही सुद्धा, तुम्ही हुशार आहे, तुम्ही बरोबर पकडता आतमध्ये माणसं आतून. शिवाजी आढळराव पाटलांना कधी फोन करा तुम्ही, कधी साधा असेल, वंचित असेल, गोरगरीब असेल, आदिवासी असेल, अडलेला असेल, लढलेला असेल, महिला भगिनी असेल, ज्या ज्या माणसाने मग त्याच्यावर त्याच्यावर नंबर सेव्ह पाहिजे अशातली काय पद्धत नाही. साधा सिंपल जर लॉजिकचा फोन गेला, टेन डिजिटचा नंबर कुणाचा आहे माहित नाही, तिकडून उत्तर, तिकडून फोनवर आवाज येतो, शिवाजी आढळराव पाटील बोलतोय. खासदार शिवाजी आढळराव पाटील जेव्हा बोलताय तेव्हा सर्वसामान्य माणसाचं काम होत असताना किंबहुना त्या अडचणी सांगून सांगत असताना जर लोकप्रतिनिधीला फोन केला जातो, जर उचलला जातो, त्याच्याच आपल्या त्याच्याच माझ्या माहितीप्रमाणे अठ्ठेचाळीस खासदारामध्ये आपले खासदार खासदार उजवे आहेत की ते सर्वसामान्य माणसाची इज्जत करतात, त्याचा फोन घेतात, त्याला जवळ करतात, त्याचा मान सन्मान, त्याच्या फोनला किंमत देतात. अहो काय काय लोक आम्हाला फार वाजता का विचारतात, दादा खासदारांना फोन करू का, उचलतील का? आपण लावतात का? मला कित्येक वेळा अनुभव आहे, फोन लावला का तिथून बोलतात की शिवाजी आढळराव पाटील बोलतोय. बस आपण खासदारकी जिंकल्याच जमा आहे. आपला खासदार म्हणजे मला नेहमी माझी अपेक्षा असते लोकशाहीच्या सगळ्या सगळ्या खुर्च्या ज्या आहेत ना, मग तुम्ही सरपंच व्हा, सभापती व्हा, आमदार व्हा, खासदार व्हा, मंत्री व्हा, तुम्ही सर्वसामान्य व्हा, तुमची खुर्ची ही स्वस्त असली पाहिजे. आणि माझी खात्री आहे उद्या सुद्धा ही व्यक्तिमत्व ज्या वेळेला दिल्लीमध्ये पाय रोवून उभं राहील त्यावेळेला सर्वसामान्य असलेल्या शिरूर लोकसभेच्या सगळ्या सहाच्या सहा तालुक्यामध्ये सर्वात स्वस्त खासदार जनतेचा आपला म्हणणारा कोण असेल तर तो सन्माननीय शिवाजी दादा आढळराव पाटील असले मला आपल्या सर्वांना नमूद केलं पाहिजे. मला आपली साधी अपेक्षा आहे दादा, खूप काही अपेक्षा नाही. कामं होतात, कामं हे होण्यासाठीच असतात. विकास येतो, विकास होतो, पैसे येतात, पूल होतात, रस्ते होतात, ब्रिज होतात, होणारच आहे, ते करावंच लागतात, ते आपलं कर्तव्य आहे. पण सर्वसामान्यांना विश्वास देण्यासाठी जो आधार लागतो, जो एक कनेक्टिव्हिटी राहते, जे कम्युनिकेशन लागतं, जो संपर्क लागतो, तो माझ्या दृष्टीने अतिशय महत्वाचा आहे. मला आज किसनराव मानकरे साहेबांची आठवण झाली. किसनराव मानकरे एक असं व्यक्तिमत्व होतं, सहज चालत निघले का हजारो लोक त्यांना भेटायचे, रामराम करायचे, हात जोडायचे, त्यांच्यापेक्षा वयस्कर दिसले का पाया पडायचे, बाबा बरं आहे का, बाबा बरं आहे का, एका शब्दामध्ये ते त्यांच्या आयुष्यातलं सगळ्यात मोठी संपत्ती घेऊन जायची, लोकांचं हृदय जिंकून जायचे. मला असं वाटतं की शिवाजी आढळराव पाटील आपल्या सगळ्या व्यवस्थेमधले सिंपल खासदार आहेत, साधे खासदार आहेत. व्यवसाय अमेरिकेला, परंतु लक्ष मात्र सर्वसामान्य गोरगरीब जनतेमध्ये त्यांनी नेहमी सातत्याचं मन रमलंय. मी कधी फोन केला ना, हो दादा येता का जेवायला, हा आमदार साहेब शेंगुळी भेटेल का, उडदाची आमटी, साध्या गोष्टी म्हणजे साधा आणि सिंपल, म्हणजे जे आपलं सर्वसामान्य शेतकऱ्यांचं जीवन आहे त्या जीवनाला आपल्या जीवनाचा अर्थ समजून घेणारं हे व्यक्तिमत्व आज पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या समोर आलंय. आणि मला असं वाटतं त्यांना लौकिक अर्थाने खासदार होण्यासाठी आता बघा खूप लोक स्पर्धात्मक भूमिकेतून पाहतात सोशल मीडियावर. मला असं वाटतं सोशल मीडियावर ज्या पद्धतीने कॅम्पेनिंग चाललेली आहे ही ठरवून चाललेली आहे आणि ठरवून चाललेल्या कॅम्पेनिंगचे आपण कोणी बळी होता कामा नये, त्याचे आपण बळी होते, आपण ती जास्त चर्चा करतोय. मला असं प्रामाणिकपणे असं वाटतं की आपण कुणाचंही नाव न घेता शिवाजी आढळराव पाटील आपल्या उमेदवारांचे कसे योग्य आहेत आणि त्यांच्या बाबतीमध्ये तुम्ही परवापासून चर्चा करा आणि म्हणा की होय शिवाजी आढळराव पाटीलच खासदार होतील, बघा तुम्हाला उद्यापासून काय रिझल्ट मिळेल. तो व्यक्त तो बोलायला तर लागा. समजा सभापती बसले काहीच बोलले नाही, बाकीचे म्हणणार काय काय बोललं नाही बरं का, मुख गिळून बसले काय बोलतेच नाही, काय सांगतेच नाही. व्यक्त व्हायला पाहिजे सभापती साहेब, प्रत्येक माणसाने, इच अँड एव्हरी पर्सन, प्रत्येक माणूस हे बोलायचे दिवस आहेत, तीस दिवस बोलके व्हा.
तुम्ही तीस दिवस बोलके व्हा, शिरूर लोकसभा उद्या दिल्लीमध्ये बोलका झाल्याशिवाय राहणार नाही. शिवाजी आढळराव पाटील सभागृह गाजवल्याशिवाय राहणार नाही, मला खात्री आहे. मी वीस वर्ष काम करतोय त्यांच्या बरोबर देखील. आमच्यामध्ये कोणी काही सांगेल, आम्हाला लोक लय उल्लू बनवतात. तो बसते ना, आम्हाला असं म्हणतात, दादा तुमच्या लय अन्याय झाला हो, म्हणजे खुद्र पात्र काढणार, मागचं काढणार, पुढे आणून ठेवणार आमच्या. का? केवळ आमच्या मनामध्ये ट्वेस, आमच्या बुद्धीमध्ये भेद, तुमच्या सगळ्यांच्या बाबतीत तेच करणार ते. कधी आशा ताईला सांगणार, ताई तुम्हाला कोणी त्रास दिला? अरे बाबा ताईला तिकीट पण दिली ना त्यांनीच. हे चांगलं नाही सांगणार, वेगळं काहीतरी सांगणार. पण मी एक सांगतो, सामर्थ्यवान नेता आहे, विचारांचा नेता आहे, विचार त्यांच्या कर्तृत्वामध्ये आहे आणि कर्तृत्वाची जबाबदारी सांभाळणं हा शिरूर लोकसभेचा धर्म आहे, तो पाळल्याशिवाय तुम्ही राहणार नाही. उगाच घड्याळ का, धनुष्यबाण का नाही, अमुक का नाही, इकडं आलते तिकडं का गेले, आपला हा विषय नाही. आपला विषय आहे शिरूर लोकसभेचा दमदार आमदार आम्ही पाठवणार आणि शिव जन्मभूमी आणि संभाजी महाराज आणि संत ज्ञानेश्वर संत तुकाराम महाराजच्या भूमीला आम्ही तिथं पाईक असलेला सर्वसामान्यांचा खासदार निवडून देणार. एवढंच आम्ही वचनबद्ध होऊया. आणि उद्याच्या असलेल्या निवडणुकीमध्ये आपल्याला चिन्ह जरी काही काही लोक म्हणतात, सांग साहेब आयुष्यभर धनुष्यबाण सांगितलं हो, हे घड्याळ कसं सांगू? सोपं आहे, सोपं आहे. तुम्हाला खा मला माहित आहे, तुम्हाला सांगायला काही काही लोकांना खूप अडचण होते. आता मला तर नाही होत, पण काय काय ना होते. सांगून टाकायचं, महायुतीचे उमेदवार सन्माननीय शिवाजी आढळराव पाटील यांच्या नावासमोरचं बटन दाबा. झालं ना? काय अडचण संपली की नाही? असं झालं काय आणि असं झालं काय, मत मात्र शिवाजी आढळराव पाटील भेटेल आणि मात्र शिरूर लोकसभेवर मात्र आपल्या सर्वसामान्यांचा झेंडा फडकेल, एवढाच विश्वास करतो. आपल्या सर्वांच्या माध्यमातून त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्राच्या शिवराय.